मित्रांनो, आपण हा बैल बघताय, पाटकळकरांचा पतंग. बैल बघितला तर माप बारीकच आहे, शरीर बघा त्याचं कसं आहे, एकदम बारक्या मापाचा बैल. पण अं, बैलानं बरीच मैदानं गाजवली मोठमोठ्या मैदानात आणि राहिलेला आहे. पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
मी राजू ड्रायव्हर कोंडवे, सातारा.
हम्म.
पतंगचं नियोजन सगळं माझ्याकडे असतं.
आता ह्या बैलाकडे जर बघितलं तर बारीक माप, बारीक बांध्याचा बैल बैलगाडी क्षेत्रात जर सगळ्यात म्हणलं तर हाच आहे पतंग, पण सगळ्यात मोठ्या मैदानात राहिलाय.
हो, सर्व मोठ्या मैदानात राहिला आणि आम्ही मोठ्या पायऱ्यात पळत नाही, खालची बैल घेऊन आम्ही वर नेतो.
हम्म.
असा आमचा ह्यो पाटकळकरांचा पतंग आहे.
हम्म.
आम्ही लय करून अं, दोन नंबर तीन नंबर पायऱ्यातच पळतो आम्ही बैलातनी.
हम्म.
मोठ्या ब- बैलातनी आम्ही शक्यतो लय करून पळत नाही.
हम्म. आता मित्रांनो, ह्या पतंगडं बघितलं ना तर मला पेडगावचं मैदान आठवतंय. पेडगावच्या मैदानात मोठ्या मैदानात दोन नंबर केलेला, पिस्टन आदत होता आणि पतंग.
तिथं गाडी एक नंबर पळालेली, दोन अं, दोन नंबर केला पिस्टनला घेऊन तेव्हा.
हम्म. आतापर्यंत किती ह्याची मैदान झाले असतील हो?
मैदान भरपूर झाले. आता घरामध्ये ढाली लावायला जागा नाही तेवढी मैदानं बैलाने जिंकले ते आणि जेवढी कडनच शक्यतो त्याची अं, एक एक आणि दोन दोन नंबरचे सगळ्या ढाली अं, बक्षीस आहेत आमचे.
हम्म. आता किती वय आहे बैलाच?
आता चाललं की बैला सात आठ आठ नऊ वर्षाचा बैल आहे आता.
नऊ वर्षाचा बैल आहे मित्रांनो, म्हणजे भरपूर वय आहे तसं नऊ म्हणजे बैलगाडी क्षेत्रात तरी.
हो, भरपूर वय झाले बैलाचं आणि म्हातारा झाला सगळी म्हणतात म्हातारा आहे, पण अजून तो दोन तीन वर्ष काय हटत नाही बैल अजून, कारण की बारीक बैल असल्यामुळं शक्यतो टिकून पळणार तो असा सगळे.
हम्म. हम्म. अंदाजे किती झाले असतील फायनल?
अंदाजे आता काय मोजायला येत नाही, जवळजवळ तीनशे चारशे पाचशेच्या वर गेले असेल एवढे. शक्यतो खालची बैल घेऊनच आम्ही पळतो, पण फायनल राहतो बैल.
मित्रांनो बघा, त्यांनी जसं सांगितलं त्याचं वैशिष्ट्यच आहे, खालच्या नंबरातली बैल घेऊन एक नंबरात उतरावायची. आता त्याच्या शरीराचं जर बघितलं, खिल्लारी बैल आहे, ह्याची जात देशी खिलार.
हो, खिल्लारी देशी देशी गावठी बैल आहे. पोळी पोळी बी भरपूर आहे बैलाला. सगळी म्हणतात पोळी असल्यामुळे बैल पळत नाही किंवा काय नाही. देशी बैल आहे, खिल्लार जातीतलाच आहे आणि हे ही जात अं, शक्यतो टिकून पळती.
हम्म.
ऊन जेवढं पडेल तेवढं तापत तर भरपूर पळतो बैल.
हम्म. काय त्याच्या पळाचं वैशिष्ट्य काय आहे?
पळायचं वैशिष्ट्य काय, जेवढ्या खालनं आता मातीच्या रानाला तर बैल भरपूर पळ- पळतो, शक्यतो अंगाला हात लावून घेत नाही. जेवढी खालून बैल बारीक असल्यामुळे जेवढी खालून माती अंगाला लागेल, पोटाला जेवढी लागेल तेवढा तो स्पीड धरतो बैल.
कुठल्या खांदी पळतोय?
एकच खांदा उजवी घेणं, बाहेरनं येऊन द्या, आतनं येऊन द्या, कुठनं बी येऊन द्या. जेवढे आम्हाला शक्यतो बाहेरनं गाडी लागेल तेवढ्या आम्हाला आतल्यापेक्षा बाहेरून दोन उड्या जास्त पळ- पळतो पब्लिकनं.
हम्म. आता या बैलासोबत तुम्ही आता ज्यावेळेस यश भेटतं त्यावेळेस आनंद असतो, पण अपयश भेटत असतं, त्यावेळेस काय करता?
नाही काय, आपलं आता नेहमीप्रमाणे जसं आपण आता मार खाल्ल्यानंतर काय तेव्हा जेव्हा गुलाल राहिल्यानंतर ना शक्यतो गुलालाचा आनंद असतो एक. माझी बघा व्हिडिओ लय फेमस झाली. आम्ही कोळ्याच्या मैदानात जे डान्स केला ना तेव्हा मला एक इतका आनंद झालेला की बास म्हणलं एवढ्या मोठ्या म्हणजे ते महाराष्ट्राचं ते मोठं मैदान समजलं जातं, आपलं पुसेगावचं कसं समजलं जातं तसं ते कोळ्याचं मैदान कराड भागात समजलं जातं. त्या मैदानात बैलांना दोन नंबर केल्यामुळं मला लय आनंद झालेला.
हम्म. मित्रांनो, त्यांचा व्हिडिओ जवळजवळ मिलियनवर गेलेला आहे, व्हिडिओ भरपूर व्हायरल झाला. काय आनंद झाला होत्या मैदानात? कोळ्याचं महाराष्ट्र केसरीचं मैदान.
कोळ्याचं महाराष्ट्र केसरीचं मैदान म्हणलं की मातीचं रान होतं, पल्ला भरपूर होता आणि बैलानं जिथं जे करून दाखवायचं ते आम्हाला करून दाखवलं तिथं बैलांना पतंग.
हम्म. हम्म. आता ह्या पतंग सोबत तुम्ही येता, कधी एक नंबरातला बैल घातला ना, असं का?
नाही आता कसं आपण शक्यतो आम्ही खालूनचीच बैल आम्ही आपल्या वर नेतो का, तसं माणसं आमच्याकडं म्हणजे पायऱ्याला भरपूर फोन करतात, दिवसातनं कमीत कमी पंधरा वीस फोन असतात, ह्या मैदानाला आम्हाला बैल द्या, त्या मैदानाला आम्हाला बैल द्या. आम्ही शक्यतो खालच्या खालचीच घेऊन आम्ही वर नेतो. असं आमची म्हणजे बैलाची ती दाटीच आहे. कसं आता मोठे एवढे फोन केला की हो देतो हो देतो एवढंच बोलते ती. मग त्यासाठी आम्ही खालचीच बैल आता ठरवलं की आपलं खालची बैल दोन नंबरात तीन नंबरात बाबा कुठला चांगला पळतो या, मग त्याच्याबरोबर आम्ही आपलं पळून गुलालात राहतो.
असं कधी वाटत नाही एक नंबरातला बैल टाकावा?
हा वाटतं की एक नंबरातला बैल टाकावा, पण शक्यतो आम्ही आता भरपूर जणांना फोन लावले, आता ते कसं नावं घ्यायची नाहीत कोणाची, हो देतो म्हणते त्या एवढंच फक्त. मस्त इच्छा आहे बैलाची, बरं भरपूर जणांबरोबर पळलाय बैल आमचा, असं काय नाही मोठ्या बैलात पळलाय, कॉकटेलवर बी पळलाय, मुळशीत एक नंबर केलाय, कडनं सेमी काढला बैलानं, कडनं पळून कॉकटेल बरोबर तिथं मुळशीमध्ये एक नंबर केला.
हम्म. बघा मित्रांनो, त्यांची इच्छा असते पण बैलगाडी क्षेत्रात सगळ्यांना टॉपचा बैल भेटत नाही, पण त्या बैलाची खासियतच आहे अंधारातली बैल घेऊन गुलालात राहणे. त्यामुळेच पाटकळचं नाव त्यानं महाराष्ट्रभर केलंय, पाटकळचा पतंग.